नमस्कार, मी माधवी कुंटे. हिंदू धर्म संस्कृतीत तुळशीचे महत्त्व विशेष आहे. औषधी गुणधर्मांनी युक्त अशा तुळशीचा विवाह हा एक आपल्या धर्मातला उत्सव मानला जातो. मंगल वातावरणात तुळशीचा श्री विष्णूशी विवाह केला जातो, तोच हा तुळसी विवाह. आता आपल्या हिंदू धर्मात लग्न म्हटलं किंवा विवाह म्हटलं की केळवण हे असतंच. केळवण किंवा गडंगनेर असं वेगवेगळ्या भाषेमध्ये त्याला म्हटलं जातं. तर मी तुळशीचं केळवण यावरची एक कविता सादर करते. तुळशीचं केळवण. तुळशीचे ग केळवण करूया, तुळशीचे ग केळवण करूया, ऊस जोंधळा मंडप सजवूया, चिंच आवळा नव्या ऋतूचे हुरड्या संगे लग्नात वाटूया. देवघरातील कृष्ण लंगडा, देवघरातील कृष्ण लंगडा, नवऱ्या होण्या अधीर जाहला, वाजत गाजत अंगणातल्या वृंदावनी येण्यास निघाला. जन्मांतरीचे नाते जोडत, जन्मांतरीचे नाते जोडत, अभयदान तुळशीला दिधले. तूच होशील नवरी माझी, वर्षानुवर्षे मी तुलाच वरले. आढळ श्रद्धा आढळ प्रेम हे, आढळ श्रद्धा आढळ प्रेम हे श्रीकृष्णाने सार्थक केले. पवित्र औषधी देत उपाधी, पवित्र औषधी देत उपाधी, हृदयी दारी तुला वसविले. श्रीकृष्णाची अथांग भक्ती, श्रीकृष्णाची अथांग भक्ती, तुझ्या रूपाने दारी झुलते. पूजा प्रसाद मुखी शवाच्या, तुझ्या कृपेने मुक्ती मिळते, तुझ्या कृपेने मुक्ती मिळते.